नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे कोणी गुंतवणूक मागितली तर तुम्ही त्या व्यक्तीला पैसे देताना खूप विचार कराल, खूप प्रकारचा अभ्यास कराल की त्याला पैसे कशासाठी पाहिजे, तो माझे पैसे कसं वापरणार आहे आणि तो खरंच माझे पैसे परत देऊ शकतो की नाही, त्याने इतरांकडून पैसे घेतलेत का, असं परत आपण अभ्यास करणार. एक्झॅक्टली तीच गोष्ट आपण स्टॉक विकत घेताना पण करू शकतो, कारण शेअर मार्केटमध्ये जेव्हा आपण एखादा स्टॉक विकत घेतो तेव्हा आपण त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करत असतो आणि आपले पैसे वापरून ती कंपनी बिझनेस करणार असते, वाढवणार असते. त्या बिझनेसमधून येणारा प्रॉफिट ते आपल्याबरोबर शेअर करणार असतात. कारण आपण जेव्हा शेअर मार्केटमध्ये एखाद्या कंपनीचे शेअर्स विकत घेतो तेव्हा आपण त्याचे पार्शली मालक बनतो. तर एका मालकाच्या दृष्टीने त्या कंपनीचा अभ्यास तुम्ही कसा कराल, जेणेकरून त्या कंपनीला पैसे देण्यापूर्वीच तुम्हाला एक खात्री होईल की हा ही योग्य कंपनी, इथे मी माझे पैसे पाठवेल. हे कसं करायचं ते बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. आणि समजा तुम्हाला एखादी टिप मिळाली किंवा कुठल्या तरी मित्रांनी सांगितलं की हा शेअर घे, किंवा तुम्ही टीव्हीवर एखादी बातमी ऐकली आणि ठरवलं की हा शेअर घ्यायचा आहे, तर तो शेअर घेण्याच्या आधी मी तुम्हाला आज 5 पॅरामीटर सांगणार आहे, ते बघा. ते बघितल्यामुळे तुम्हाला एक खात्री मी देऊ शकेन की तुम्ही ज्या कंपनीमध्ये गुंतवताय ती बऱ्यापैकी चांगली कंपनी आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज मी तुम्हाला 5 पॅरामीटर्स महत्त्वाचे सांगणार आहे, ते कसे बघायचे ते सांगणार आहे आणि ते काय आपल्याला मोजायचे नाहीत, ते बघायला 5 मिनिटं लागतात, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे बघायचे. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जे गोष्टी बघणार आहोत ते आहेत रेशिओज, financial ratios. त्यातला पहिला रेशिओ जो आपण बघतोय तो आहे EPS, earnings per share. Okay, आता हे EPS calculate कसं करायचं हे सांगून मी तुम्हाला बोर करणार नाही, कारण मी मगाशी सांगितले ते तुम्हाला लगेच 1 मिनिटात बघता येईल. तर EPS म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. EPSची सोपी व्याख्या करायची झाली तर प्रत्येक शेअर मागे ती कंपनी किती पैसे कमवून देते आपल्याला, त्याला म्हणतात EPS, earning per share. समजा कंपनीकडे 100 शेअर्स आहेत आणि कंपनीने 10,000 रुपये प्रॉफिट केलं तर 10,000 डिवायडेड बाय 100 म्हणजे 100 रुपये पर शेअर प्रॉफिट कमवून दिलं, अर्निंग कमवून दिलं. ओके, EPS हा झाला EPSचा एक सोपा फॉर्म्युला. आता आपण EPS formula का बघायचा? पहिली गोष्ट, आपण जे कंपनीला पैसे देतोय त्याच्या अगेन्स्ट आपल्याला कंपनी दरवर्षी किती कमवून देते ते आपल्याला कळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे EPS जर ग्रोईंग असेल, सतत वाढणार असेल, मागच्या 2 वर्षात, 3 वर्षात, 5 वर्षात जर कंपनीचं EPS grow होतो, याचा अर्थ कंपनी शेअर होल्डर्सना चांगला परतावा मिळवून देते, चांगलं प्रॉफिट्स मिळवून देते आहे आणि कंपनीची ग्रोथ होत आहे. म्हणजे तुम्ही ऐऱ्या गैऱ्या कंपनीत नाही इन्व्हेस्ट करत आहात तर चांगल्या कंपनीत इन्व्हेस्ट करताय, हे यांना EPS सांगेल. जर तो EPS grow होत असेल, जर उलट होत असेल, EPS कमी होतोय, याचा अर्थ कंपनीचा परफॉर्मन्स खाली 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 येत चाललेला आहे.
ओके, तर हा जो EPS parameter आहे हा केवळ त्या एका कंपनीचा बघायचा नाही, किंवा आपण जे काही पॅरामीटर बघणार आहोत त्या सगळ्यांमध्ये एकच रूल लक्षात घ्या की केवळ त्या कंपनीचा डेटा बघून आपल्याला काहीच कळणार नाही, तर आपल्याला तो कम्पेअर करावा लागेल कोणाबरोबर, एकतर त्यासारख्या इतर कंपन्यांबरोबर किंवा मग इंडस्ट्रीबरोबर. हे कसं करायचं ते पण आपण बघणार आहोत, त्याला पण फार वेळ लागणार नाही आहे. कॉन्सेप्ट समजून घ्या. EPS म्हणजे तुम्हाला पर शेअर कंपनी किती कमावून देते आहे ते. ओके, आता दोन केसेसमध्ये EPS कमी किंवा जास्त होतो. समजा कंपनीचं शेअर स्प्लिट झाला, बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल शेअर कंपनीने शेअर स्प्लिट केला, म्हणजे जिथे एक शेअर होता त्याचे दोन भाग झाले, स्प्लिट झाले, दोन तुकडे झाले, तर त्या शेअरमध्ये मिळणारे जे प्रॉफिट आहे त्यांचे पण दोन तुकडे होणार. म्हणजे जेव्हा जेव्हा शेअर स्प्लिट होईल तेव्हा EPS कमी होईल. आणि त्याच्या विरुद्ध म्हणजे जेव्हा बायबॅक होतं, शेअरचे कंपनीचे जे मुख्य ओनर्स आहेत तेच परत विकत घेतात मार्केटमधून शेअर, बायबॅक करतात आणि ते बाय केलेले शेअर मार्केटमधून डिस्ट्रॉय करतात, संपवून टाकतात. म्हणजे मार्केटमध्ये असलेले शेअर्स कमी झाले. आता जर शेअर्स कमी झाले तर त्याच्या पर शेअर जी अर्निंग होती ती आपोआप वाढली, कारण शेअर्स कमी, प्रॉफिट जे आहे ते कमी शेअर्समध्ये डिवाईड केलं जाणार आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला चांगला असा अर्निंग परतावा मिळेल. म्हणजेच काय, जेव्हा बायबॅक होते तेव्हा EPS वाढतो, जेव्हा स्प्लिट होते तेव्हा EPS कमी होतो. फक्त एवढं लक्षात ठेवा की EPS ज्या पण कंपनीचा तुम्ही बघताय तो वाढता असला पाहिजे. अगदी वाईट सिच्युएशनमध्ये स्टेबल असला तरी चालेल, पण खाली उतरताना जो EPS आहे तो नाही दिसला पाहिजे. दुसरा रेशिओ जो आहे तो आहे pe ratio, आणि याच्याबद्दल तर तुम्ही डेफिनेटली ऐकलेलं असेल. PE रेशिओबद्दल अनेक समज आणि गैरसमज आहेत, ते आपण क्लिअर करून घेऊया. pe ratio जो आहे प्राइस टू अर्निंग रेशिओ आहे. ओके, आता एक शेअर जो आहे तो शेअरची एक मार्केटमधली प्राइस असते, त्या प्राइसला काही तारतम्य नसतं, कारण कोणालाही ज्याला वाटेल की हा स्टॉक चांगला आहे तो पैसे जास्त देईल, कोणाला वाटेल की नाही हा स्टॉक पुढे जाऊन चांगला नाही करणार आहे तो विकून टाकेल. म्हणजे मार्केटमधली प्राइस आहे ती वर खाली वर खाली वर खाली होतच असते. ओके, पण त्याच्या अगेन्स्ट शेअरची जी अर्निंग आहे, जी खरी त्या शेअरने कमावलेले प्रॉफिट आहे ते मात्र खरं आहे आणि ते मात्र रेग्युलरली तुम्हाला चेक करता येतं, स्टेडी असतं. सो प्राईस जी आहे ती लार्जली अर्निंग्जवर डिपेंडंट असते. ठीक आहे, लार्जली जर शेअर होल्डर्सना वाटलं की या कंपनीची प्रॉफिटेबिलिटी वाढते, अर्निंग चांगली आहे आणि पुढे पण येईल, तर ते त्याच्यासाठी जास्त भाव द्यायला तयार होतात. पण जर अर्निंग्स कमी कमी होत असेल तर मात्र शेअर होल्डर्स शेअर्स विकून टाकतात, कारण त्यांना फ्युचर चांगलं दिसत नाही. आणि मग या दोघांमध्ये एक रिलेशनशिप आहे, त्याचा हा रेशो आहे pe ratio. आता हा रेशो काढायचा कसा, आपण याच्यापूर्वी EPS बघितलेला आहे, earning per share. तर समजा तुमचा जो शेअर तुम्ही निवडलेला आहे त्याचा earning per share आहे 50 रुपये. ओके, आणि त्या शेअरची मार्केटची प्राईस आत्ता तो शेअर विकत घ्यायला गेला तर त्याची प्राईस आहे 100. म्हणजेच काय की तुम्ही कंपनीला 100 रुपये देताय, त्याच्या बदल्यात कंपनी तुम्हाला दरवर्षी 50 रुपये कमावून देते. Okay, which is very good, profitable. कारण 2 वर्षात तुमचा शेअरची कॉस्ट निघून जाईल आणि त्याच्या पुढे तुम्हाला प्रॉफिट मिळत राहील. जर कंपनीने केलं प्रॉफिट तर मिळत राहील. ओके, तर 100 मी दिलेली किंमत आहे, मोजलेली किंमत आहे आणि कंपनी मला त्याच्या मागे 50 रुपये एका शेअरमागे कमावून देते. म्हणजे 100 डिवायडेड बाय 50 इक्वल टू 2, म्हणजेच माझ्या या कंपनीचा pe ratio 2 आला. ओके, सो अशा प्रकारे pe ratio calculate केला जातो. आता pe ratio जो आहे त्याचा काही आयडियल नंबर नाही आहे. ओके, कधी कधी तो pe ratio खूप हाय असतो. हाय असतो म्हणजे काय, लोक त्या कंपनीला जास्त भाव द्यायला तयार होतात, जास्त पैसे द्यायला तयार होतात. कधी कधी pe ratio खूप कमी असतो. त्यावेळेला काय होतं की मार्केटला फार काही या कंपनीत भाव दिसत नाही आहे, पुढे काय होईल असं वाटत नाही, म्हणून त्याचा जास्त पैसे द्यायला कंप्लीट मार्केट तयार होत नाही आहे. ओके, आता जर तुम्ही बघितलं हाय PE असेल, जास्त PE असेल, याचा अर्थ मार्केटचा विश्वास आहे या कंपनीवर की कंपनी चांगलं करेल. ओके, आणि लो PE असेल तर मार्केटचा विश्वास त्या कंपनीतून संपलेला आहे. दोन प्रकारे तुम्ही हे आकडे बघू शकता. High PE is high quality. Okay, so ज्या कंपनीचं PE वाढता आहे, सतत वाढतो आहे, त्या कंपनीचा डिमांड आहे, लोक ट्रस्ट करतायत, सो तिकडे तुम्ही विश्वास ठेवू शकता. आणि जी चांगली कंपनी आहे, जे आपण इतर पॅरामीटर्स पण बघणार आहोत, त्या पॅरामीटर्समध्ये चांगली आहे आणि pe ratio कधी कमी झाला आहे, तर कधी कधी काय होतं, मार्केट कोसळतं वेगळ्याच काहीतरी बातमीमुळे, युद्ध झालं, कोरोनाच्या टायमाला आपण बघितलं, मोठी बातमी आली आणि मार्केट कोसळलं, तर त्या शेअरची बिचाराची काही चूक नसतानाही त्याची किंमत कमी होते, प्राईस खूप कमी होते. आणि म्हणून जेव्हा जेव्हा pe ratio suddenly कमी होतो पण कंपनी त्या मागची चांगली आहे, तर तिकडे इन्व्हेस्ट करण्यासाठी चांगली योग्य वेळ आहे. सो pe ratio हाय पण चांगला आहे आणि लो पण चांगला आहे, डिपेंडिंग की तुम्ही कशा प्रकारे त्याच्यामध्ये एंट्री करणार आहात, कशा प्रकारे अभ्यास करणार आहात. आणि pe ratio एकट्या कंपनीचा बघू नका, तर त्यासोबतच्या इतर कंपन्या काय करतायत, त्यांचा pe ratio कसा आहे आणि त्या पूर्ण इंडस्ट्रीचा pe ratio कसा आहे हे पण आपल्याला कम्पेअर करायचे आहे. त्यानंतर तिसरा पॅरामीटर जो महत्त्वाचा आपण बघणार आहोत तो आहे debt to equity ratio. ज्याच्यात दोन नवे शब्द आपण ऐकले. डेट म्हणजे साधारण जर बघितलं बॉरोईंग्स किंवा कर्ज आपण त्याला म्हणू शकतो, लॉंग टर्म बॉरोईंग जे आहेत, मोठी कर्ज आहेत ती. आणि इक्विटी जी आहे ती आपण म्हणजे मालकांनी दिलेले पैसे, त्याच्यामध्ये मूळ मालक, प्रमोटर्स आणि आपल्यासारखे शेअर होल्डर्स जे कंपनीचे मालकच बनतात शेअर होल्डर्स, सो त्यांनी दिलेले पैसे. सो डेट म्हणजे बाहेरून आलेली कर्ज आणि इक्विटी म्हणजे आतल्या माणसांनी पुरवलेले पैसे. कुठल्याही बिझनेसमध्ये दोन्ही प्रकारे पैसे दिले जातात बघा. आता जर तुम्ही घर विकत घेण्याचं उदाहरण बघितलं, सोपं करण्यासाठी सांगतो, घर विकत घेताना बँक जर त्या प्रॉपर्टीला लोन द्यायला तयार असेल तर याचा अर्थ काय, प्रॉपर्टी चांगली आहे, सेफ आहे, डॉक्युमेंटेशन प्रॉपर आहे, म्हणून बँक रेडी झाली पैसे द्यायला.
तो एक चेक आपल्याला तिकडे मिळतो की जर बँकेने पैसे भरले, द्यायला तयार झाले, बँकेने अप्रूव्ह केले तर प्रॉपर्टी ठीक आहे. ओके, पण बँक आधी आणखीन गोष्ट काय चेक करते की बाबा रे तू तुझ्या खिशातून किती पैसे टाकतोय. जर तुम्ही तुमच्या खिशातून तुमच्या संपत्तीचे 20-30% टाकायला तयार झाला तर बँक उरलेले 70-80% तुम्हाला देईल. सो बँक पूर्ण रिस्क स्वतः घेते का? नाही घेत. थोडे पैसे इक्विटीमधून येतात, थोडे पैसे डेटमधून येतात आणि तुमची प्रॉपर्टी तयार होते. सेम गोष्ट जेव्हा आपण बिझनेसच्या बाबतीत बघायला गेलो तर डेटमधून किती पैसे आले आणि इक्विटीमधून पैसे आले, बाहेरून किती पैसे उचललेत, आतून किती पैसे उचलले, याचा जो रेशो आहे तो debt to equity ratio. Ideally हा रेशो एक असला पाहिजे, म्हणजे 50-50%, थोडे डेटमधून पण आले पाहिजेत, थोडे इक्विटीमधून पण आले पाहिजेत. हा आयडियली रेशो एक आहे, पण रिअल लाईफमध्ये आयडियल काही नसतं, हा एकच्या मागे पुढे असलेला तर चांगला आहे. पण काही कंपन्या आहेत ज्या कंपन्यांना खूप मोठं एक्सपान्शन करायचं असतं, खूप मोठे प्रोजेक्ट्स रन करायचे असतात, त्यांचे जे प्रोजेक्ट्स आहेत ते पूर्ण व्हायला 10, 15, 12 वर्ष लागतात आणि त्याच्यानंतर रिटर्न्स यायला सुरू होते. ओके, अशा कंपन्यांना खूप जास्त कर्ज उभं करायला लागतं आणि त्यावेळेला debt to equity ratio खूप जास्त शूट होतो, 2, 3, 4, काही कंपन्यांच्या बाबतीत तो 7 पण आहे. या कंपन्या खूप जास्त कर्जबाजारी असतात. आता आपण एक तारतम्य म्हणून विचार करायचा की एखाद्या कंपनीकडे खूप जास्त कर्ज आहे, अजून त्याची प्रॉफिटेबिलिटी सुरू झालेली नाही आहे, तर भविष्यात काही होऊ शकतं, प्रॉफिटेबिलिटी कदाचित येणारच नाही, मार्केट बदलेल, टेक्नॉलॉजी बदलेल, काहीतरी वेगळं वाईट होऊ शकतं. म्हणून खूप जास्त कर्ज असलेल्या कंपन्यांकडे आपल्याला जायचं नाही आहे. सिम्पल रूल लक्षात ठेवा, 1 किंवा 1च्या आसपास असलेला जो आकडा आहे अशा debt to equity रेशोमध्ये तुम्ही जाऊ शकता. यामध्ये आणखीन एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल, एखाद्या कंपनीचा debt to equity ratio खूपच कमी आहे, 1पेक्षा पण प्रचंड कमी आहे, ते पण चुकीचं आहे. ते चुकीचं का आहे? कारण त्या कंपनीला बाहेरून पैसा उचलता येत नाही आहे किंवा बाहेरून पैसा कोणी त्यांना द्यायला तयार नाही आहे. ओके, जर डेट द्यायला तयार नसेल, कोणी कर्ज द्यायला तयार नसेल किंवा त्या कंपनीला कर्ज घेता येत नसेल, तर याचा अर्थ त्यांना एक्सपान्शन, अजून बिझनेस वाढवता येऊ शकतो, पण येणार जे स्वस्त पैसे मिळत आहेत डेटचे ते कोणी घ्यायला तयार नाही आहे, ओनर त्याचे प्रमोटर्स, आणि याचा अर्थ प्रमोटर्स चांगल्या प्रकारे कंपनी चालवत नाही आहेत. म्हणून खूप कमी असलेला debt to equity ratio पण चांगला नाही आणि खूप जास्त असलेला पण चांगला नाही. म्हणून मधल्यामध्येच 50-50 याचा अर्थ एक रेशो जर असेल तर तुम्हाला तो चांगला स्टॉक आहे असं तुम्ही समजू शकता. त्यानंतर पुढचा चौथा जो रेशो आपण बघतो आहे तो आहे ROE, return on equity. आता मगाशीच आपण बघितलं की कंपन्या बाहेरून पण पैसे घेतात त्याला डेट म्हणतात आणि कंपन्या आतून पण पैसे घेतात त्याला इक्विटी म्हणतात. तर ते बाहेरून जे पैसे आहेत त्यांना जरा बाजूला काढूया आणि फक्त आतल्या लोकांनी, गुंतवणूकदारांनी, कंपनीच्या मालकांनी, इन्व्हेस्टर्सने जे पैसे कंपनीला दिले ते पैसे वापरते कसे ती कंपनी, कारण ते पैसे वापरून त्यांना रिटर्न्स आणायला लागणार. सो फक्त इक्विटी वापरून किती रिटर्न्स आणले, किती पर्सेंट रिटर्न्स आणले हे बघण्याचा फॉर्म्युला म्हणजे ROE, कंपनीकडे गुंतवणूकदाराच्या नजरेने बघणं. ओके, आता जर तुम्ही बघितलं, एक कंपनी आहे ज्याने 10 करोड प्रॉफिट कमवलं आहे आणि दुसरी कंपनी आहे तिने पण 10 करोड रुपये प्रॉफिट कमवले आहे. तर आपल्याला कसं कळणार की कुठली कंपनी एफिशियंटली हे पैसे कमवून देते? दोघांचं प्रॉफिट सेम आहे बघा. तर तुम्ही ROE check करा. आता पहिली कंपनी आहे ज्यांची इक्विटी होती 100 करोड रुपये, त्यांना इन्व्हेस्टर्सने 100 करोड रुपये दिले आणि त्या कंपनीने 10 करोड रुपये कमवून दिले त्या 100 करोडच्या बदल्यामध्ये. सो 10 डिवाइड बाय 100 म्हणजे 10% ROE आला. ओके, आता जी दुसरी कंपनी आहे तिने पण 10 करोडच कमवले होते, पण तिने इन्व्हेस्टर्सकडून 50 करोड रुपये घेतले होते फक्त. So 10 divided by 50 is 20%. So आता जर तुम्ही बघितलं, दोघांचं प्रॉफिट सेम आहे, पण ROE एकाचा 10% आहे, एकाचा 20% आहे. याचा अर्थ जी कंपनी कमी पैसे घेऊन जास्त कमावून देते ती कंपनी चांगली आहे. इन्व्हेस्टर्सकडून कमी पैसे घेते किंवा इन्व्हेस्टरकडून जे घेते त्यांचे 20% रिटर्न देते. ओके, ROE जास्त आहे आणि म्हणून ही कंपनी चांगली आहे. अगेन, कुठलाही आकडा आपल्याला आयसोलेशनमध्ये बघायचा नाही आहे, तो इतर कंपन्यांबरोबर कम्पेअर करा. एखादी कंपनी तुम्ही घेतली, समजा ती कंपनी एका मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमध्ये आहे किंवा ऑटोमोबाईल बिझनेसमध्ये आहे, तर इतर ऑटोमोबाईल बिझनेसचा ROE किती आहे आणि टोटल ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा ROE किती आहे हे बघूनच मग तुम्ही फायनल निर्णय घ्यायचा आहे. आणि शेवटचा पाचवा रेशो जो आपण होणार आहोत तो आहे ROCE, return on capital employed. आपण मगाशी बघितलं की कॅपिटल वेगवेगळ्या मार्गाने येतं, तर कंपनीचं जे आपण मगाशी बाजूला काढलेलं डेट होतं ते परत ॲड करूया आणि टोटल कॅपिटल कंपनी किती वापरते, कर्जाचे 50 रुपये वापरते आणि इन्व्हेस्टर्सकडून घेतलेले 50 रुपये वापरते, असे मिळून 100 रुपये वापरते आणि त्या 100 रुपयावर 10 रुपये प्रॉफिट कमवून देते. याचा अर्थ कंपनीचा ROC 10 divide by 100 equal to 10% आहे. लक्षात आलं तुम्हाला? मगाशी आपण फक्त गुंतवणूकदाराच्या नजरेतून बघितलेला ROEच्या वेळेला, ROCEच्या वेळेला तुम्ही टोटल कॅपिटल कंपनी कसं वापरते ते बघू शकता. जर तुमचा ROE चांगला असेल तर कंपनी इन्व्हेस्टर्सकडून जे घेतलेले पैसे ते चांगले वापरते आणि ROCE चांगला नाही आहे याचा अर्थ कंपनीला डेटकडून आलेले पैसे जे आहेत ते चांगल्या प्रकारे वापरत नाही. ओव्हरऑल काय, आपण आपला पैसा त्या कंपनीच्या प्रमोटर्सना, ऑपरेटर्सना वापरायला देतो की हा पैसा वापरा, धंदा करा, बिझनेस चांगला करा, प्रॉफिट कमवा आणि आम्हाला ते रिटर्न्स मिळवून द्या. ओके, आपण दिलेले पैसे ती कंपनी कशा प्रकारे वापरते, किती एफिशियंटली वापरते हे चेक करण्यासाठी ROE आणि ROC दोन्ही फॉर्म्युलाज लक्षात घ्या. दोन्ही रेशो महत्त्वाचे आहेत आणि दोन्ही जवळपास इक्वल किंवा 15 ते 20%पेक्षा जास्त असले पाहिजेत. ओके, जर तुम्ही अग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असाल तर 20%, जर not so aggressive investor असाल तर 15%, पण किमान 15%पेक्षा जास्त ROE आणि ROC असला पाहिजे.
ओके, सो हे 5 आपण फॉर्म्युलाज बघितले, रेशिओज बघितले, जे तुम्ही कुठल्याही स्टॉकसाठी वापरू शकता. फक्त बँकिंग आणि फायनान्स स्टॉक्समध्ये हे वापरू नका. त्याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेन, तिकडे वेगळ्या फॉर्म्युला लागतील. पण बँकिंग आणि फायनान्स स्टॉक सोडले तर बाकी सगळ्या कंपन्यांसाठी तुम्हाला हे पाचही फॉर्म्युला वापरता येतील आणि ठरवता येईल की जिथे मी माझे पैसे देतोय ती कंपनी सुदृढ आहे की नाही, चांगली आहे की नाही, माझे पैसे लगेचच डुबणार नाही, हे तुम्हाला त्याच्यातून कळेल. ओके, आता तुम्हाला खात्री झाली असेल तर आपण जाऊया आपल्या कम्प्युटरमध्ये, जिथे मी तुम्हाला 5च मिनिटात दाखवेन की हे सगळे फॉर्म्युला आपल्याला कुठे कसे बघायला मिळतात, फार वेळ लागत नाही आहे. चला तर हो तिकडे जाऊया. मित्रांनो, इथे आपण screener.in या वेबसाईटवर आलेलो आहे. इथे या, तुमचं एक फ्री अकाउंट बनवा, लॉग इन करा. मी इथे लॉग इन केलेला आहे आणि एखादा स्टॉक आपण इकडे निवडूया. ओके, समजा मी इथे टाटा मोटर्स हा स्टॉक निवडतो. हे काही रेकमेंडेशन नाही, जस्ट उदाहरण म्हणून मी तुम्हाला हा स्टॉक इथे निवडून दाखवतो आहे. ठीक आहे, सो इथे तुम्हाला एकदा तुम्ही तो स्टॉक निवडला की त्याची सगळी पूर्ण हिस्ट्रीज येते इकडे आणि इथेच तुम्हाला पहिले जे फॉर्म्युला आहेत तिकडे तुम्हाला आपण ज्या बघितलेल्या गोष्टी आहेत त्या दिसायला लागतील. ओके, सो पहिली गोष्ट आपण बघितली होती EPS, ती इथे दिसते बघा, EPS 58 रुपये आहे. या स्टॉकची किंमत सध्याची आहे 993 रुपये, म्हणजे साधारण 1000 रुपये आहे आणि त्यामागे ही कंपनी दरवर्षी 58 रुपये कमवून देते. सो तुम्ही जेव्हा कंपनीला 1000 रुपये देताय तेव्हा कंपनी त्याच्या बदल्यात तुम्हाला 58 रुपये कमावून देते. ओके, हे काय तुमच्या हातात देत नाही, पण ते कमावून प्रॉफिटमध्ये दिसतात. EPS, okay, 58 rupees. जर समजा हा आकडा तुम्हाला इथे नाही दिसला तर खाली इथे सर्च ऑप्शन आहे बघा आणि इथे तुम्ही तो सर्च करू शकता TPS. तर इथे सर्च केला, त्याच्यावर टिक केला तर तो इथे दिसायला लागेल. सो EPS आपल्याला दिसला पहिला आकडा. दुसरा आकडा आपला होता pe ratio, तो पण आपल्याला इथे दिसतोय बघा, स्टॉक pe ratio 18 आहे. म्हणजेच काय की स्टॉकची जी किंमत आहे आणि EPS आहे, EPSच्या 18 पटीने पैसे मी तो स्टॉक विकत घ्यायला देतोय. ओके, सो हा स्टॉक PE झाला 18, हा आपल्याला इथे दिसतोय. त्याच्यानंतर तिसरा होता आपला फॉर्म्युला रेशो, तो म्हणजे debt to equity ratio. तो बघूया आपल्याला इथे दिसतोय का. ओके, हां बघ इथे debt to equity ratio आहे आणि ही debt to equity ratio आहे 2.38. मी मगाशी सांगितलं की debt to equity ratio ideally एक असला पाहिजे. आता टाटा मोटर्स खूप मोठ्या एक्सपान्शन मोडमध्ये आहे, EVसाठी नवे प्लांट्स विकत घेत आहेत, नवे प्लांट्स तयार करतायत आणि त्यामुळे त्यांनी भरमसाठ कर्ज उचललेलं आहे. ओके, भविष्यामध्ये कदाचित ते खूप चांगलं रिटर्न्स आणून देतील किंवा कदाचित नाही आणून देणार. एक रिस्क, काइंड ऑफ रिस्क या स्टॉकमध्ये आहे जर तुम्ही खूप लॉंग टर्मसाठी याच्यात इन्व्हेस्ट करताय. ओके, आणि म्हणून खूप जास्त डेट टू इक्विटी असेल तर मी तिथे इन्व्हेस्ट करणार नाही, हा माझा कॉल आहे, पण तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आयडियली 1 किंवा 1च्या आसपासचं debt to equity ratio असेल तिथे मी इन्व्हेस्ट करेन.
हा झाला तिसरा पॅरामीटर. चौथा पॅरामीटर आपण बघणार होतो तो आहे ROE, return on equity. तो आपल्याला इथे दिसतो बघा, रिटर्न ऑन इक्विटी या कंपनीचा किती आहे? 5.62%. सो जे कंपनीने इन्व्हेस्टर्सकडून पैसे घेतले त्याच्या बदल्यात कंपनी त्यांना 5%, 5.5% रिटर्न्स देते. आयडियली मार्केटमध्ये आपण म्हटलं 15%पेक्षा जास्त रिटर्न देणारी कंपनी आपल्याला पाहिजे. तर अगेन टाटा मोटर्स या पॅरामीटरवर फेल झालेली आहे. आणि सिमिलरली ROC, return on कॅपिटलमध्ये पण जर तुम्ही बघितलं, टोटल डेट प्लस इक्विटी मिळून कंपनी किती रिटर्न्स मिळवून देते? 5.95, म्हणजे रफली 6%. ओके, ही आत्ताची सिच्युएशन आहे कंपनीची. गोईंग फॉरवर्ड कदाचित ती कंपनी जबरदस्त चालेल, पण कदाचित नाही. ओके, भविष्य आहे, आपल्याला फार जास्त त्याच्याबद्दल प्रेडिक्ट करता येत नाही आणि त्याच्यामुळे आपण या गोष्टींकडे क्रिटिकली बघितलं पाहिजे की माझे पैसे कंपनी कशी वापरते. आणि तुम्हाला इथे लक्षात आलं असेल, ROE आणि ROC फार कमी आहे, त्याच्यामुळे टाटा मोटर्स माझे पैसे सध्या चांगले वापरत नाही. आता मी सध्या का म्हणतोय, कारण तुम्हाला एखाद्या कंपनीत गुंतवणूक करत असताना त्याचा ॲनालिसिस करायचा, बघायचं की गेल्या काही वर्षांमध्ये त्याचा पॅटर्न कसा आहे, गेल्या काही क्वार्टर्समध्ये कसा आहे, हा वाढता आहे का, इम्प्रूव्हमेंट दिसत आहेत की खाली येत आहे, आणि मग तुमचे मेहनतीचे पैसे त्या कंपनीला द्या. अदरवाईज कोणाचंही ऐकून एखाद्या पैसे कंपनीमध्ये गुंतवणूक करू नका. ओके, या screener.comमध्ये तुम्ही खाली बघितलं तर तुम्हाला इतरही अनेक माहिती मिळते. त्याच्यामध्ये एक माहिती आहे पियर कम्पॅरिझन. जसं मी तुम्हाला म्हटलेलं की pe ratio आयसोलेशनमध्ये बघू नका, इतर कंपन्यांबरोबर कम्पेअर करा. तर इथे बघा आपल्याला दिसतोय टाटा मोटर्सचा 18% आहे pe ratio, Ashok लेलँडचा 21 आहे, त्याच्यानंतर ओलेक्ट्रा ग्रीनटेक 171 PE आहे, कारण ओलेक्ट्रा ग्रीनटेक ही EV मधली EV buses बनवते कंपनी आणि त्यांना खूप मोठी ऑर्डर मिळाली आणि म्हणून सगळेजण तिथे गुंतवणूक करायला तयार झाले. पण तुम्हाला लक्षात आलं असेल, प्रचंड महाग आहे ती कंपनी सध्या जे कमवते त्याच्या दृष्टीने. ओके, आता लोकांनी याच्यावर विश्वास ठेवलेला आहे की ही महाग असली तरी ते घेत आहेत किंवा घेतल्यामुळे तो pe ratio खूप जास्त वाढला आहे. पण केवळ एक रेशो बघून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं, बरेच पॅरामीटर्स आहेत जे ज्याचा ॲनालिसिस करून तुम्हाला याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर इतर आहेत 33, 33, 33. सो जर तुम्ही बघितलं टाटा मोटर्सचा pe ratio कम्पॅरेटिव्हली कमी आहे. त्याचं कारण आहे की इतर कंपन्यांवर लोकांना जास्त भरोसा आहे कम्पॅरेटिव्हली. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला ॲनालिसिस करता येईल याच्यामध्ये. ठीक आहे, आता हे जे मी 5 पॅरामीटर सांगितले ते केवळ बघून फायदा नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त इतर गोष्टी बघायला लागतात स्टॉक निवडताना. पण हे 5 पॅरामीटर नक्की बघा, कारण ते तुमचं स्टॉक डिसिजन चुकीचं नाही होऊ देणार. ओके, या हिशोबाने तुम्ही या 5 पॅरामीटरकडे बघा स्टॉक सिलेक्शन करत असताना. हे 5 पॅरामीटर कसे वाटले, कळले का, सोपे वाटले का, प्रॅक्टिकल वाटले का ते मला सांगा. त्यासोबत तुम्हाला शेअरचा अशाच प्रकारे डीप ॲनालिसिस कसा करायचा ते शिकायचं आहे का ते मला सांगा. ते शिकायचं असेल तर खाली आपल्या Life MBA 2.0ची लिंक दिलेली आहे. हा MBA programme जो आहे 18 महिन्यांचा आहे आणि विनामूल्य आहे. ओके, याच्यामध्ये मी तुम्हाला स्टॉक ॲनालिसिस पण शिकवणार आहे. त्याच्यामध्ये केवळ फायनान्स नाही शिकत आपण, तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असो, नवीन नवीन टेक्नॉलॉजी असो, जगातली चांगली पुस्तकं असो आणि त्याच्यासोबत फायनान्स असो, या सगळ्या गोष्टी आपण शिकतोय. मराठीतून शिकतोय, ऑनलाईन शिकतोय, लाईव्ह शिकतोय, फ्री शिकतोय. याच्यामध्ये कुठली शिक्षणाची अट नाही आहे, वयाची अट नाही आहे. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा तुम्ही ह्या गोष्टी शिकू शकता. शिकण्याची इच्छा पाहिजे, मराठी आली पाहिजे. नेटबेटच्या Life MBAमध्ये जरूर सहभागी व्हा आणि आपलं आयुष्य कम्प्लिटली ट्रान्सफॉर्म करा. तिथे मी तुमची वाट बघतोय नवीन लाईव्ह ऑनलाईन सेशनमध्ये. तोपर्यंत बाय बाय.